नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channelवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आपण आवळ्याचं लोणचं बघून झालं आहे. आता आपण बघायचा आहे तो मोरावळा. हे आवळेही मी आता कुकरमध्ये शिजवून घेणार आहे आणि मग साखरेच्या पाकात टाकून झाला मोरावळा. चला तर आपण हे आवळे आता शिजायला लावूया आणि मग करूया मोरावळा. मोरावळा हा अतिशय पित्तनाशक आहे. हा थोड्या आवळ्यांचा तरी, 6 आवळ्यांचा तरी आपण आपल्या घरात करून ठेवायचा, म्हणजे तो आपल्याला जर पित्त झालं तर कधीही कामाला येतो. आपण हे आवळे शिजवून घेतले आहेत आणि कापून घेतलेले आहेत. हे बघा, कुकरमध्ये आपण हे आवळे शिजवून घेतले आणि कापून घेतले. एक वाटी साखर घेतली आहे, कारण आपले आवळे थोडेच आहेत, एक 10 ते 12 आवळे आहेत. ही मोठी एक वाटी साखर घेतली आहे, अगदी मोठी नाही अगदी छोटी नाही. तर ही आपण साखर कढईत काढून घेऊया. हे पहा, ही वाटी आहे, या वाटीचं तुम्हाला माप दिलं आहे आणि थोडंसं हे अंदाजाने केलं तरी पण तुमचा मोरावळा एकदम छान होईल. आपण आता बघत आहोत मोरावळा. मोरावळा कसा करायचा. ही साखर आता मी या कढईत काढून घेतली आहे. साखर बुडेल इतपतच पाणी घालणार आहे, जास्ती पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. आता हे मी पाक करायला ठेवते. आधी ही थोडीशी साखर इथे जशी विरघळवून घ्यायची, म्हणजे हा पाक आपला पटकन तयार होतो. आता हे मिश्रण आपण गॅसवर ठेवूया आणि बनवूया मोरावळा. हे पहा, साखरेचा पाक करायला आपण ठेवलेला आहे. हे पहा, आपला पाक तयार व्हायला लागलेला आहे. आता आपण ह्याच्यात आवळ्याच्या फोडी सोडून घ्यायच्या आहेत, अजून व्हायला हवा आहे. हे पहा, कालथ्यावरती आपल्याला पाक दिसतो, नाहीतर एखादा थेंब ताटलीवर काढून घ्या. साधारण 1-2 तारी पाक झाला पाहिजे, म्हणजे तो मोरावळा आपल्याला बाहेर ठेवायचा आहे, तो बाहेर राहायला पाहिजे. अजून 1-2 मिनिटांनी आपण ह्याच्यात आवळे घालून घेऊया आणि मग आवळ्याच्या फोडी घातल्यावरही हे छान उकळवायचं आहे की झाला मोरावळा. आता ह्याच्यात तुम्हाला हा रस आहे, म्हणजे हा रस तयार होईल आवळ्याच्या फोडी घातल्यावर. हा जर जास्ती हवा असेल तर थोडंसं साखरेचं प्रमाण वाढवा. मी एकच वाटी ठेवला आहे, 1.5 वाटी करा, म्हणजे मग हा पाक तुम्हाला तसा थोडा जास्ती मिळेल. आता हे किलोच्या प्रमाणात मी काही दिलं नाही आहे, मी हे अंदाजानेच करत आहे. तरी अंदाज असला तरी तुम्हाला मी माप सांगितलं आहे. 1 वाटी साखर, 10 ते 12 आवळे, बास एवढंच माप आहे याला. पाणी साखर बुडेपर्यंत. हा पाक जर कच्चा राहिला तर आपला मोरावळा बाहेर राहणार नाही, आपल्याला तो फ्रीजमध्ये ठेवायला लागेल. बाहेर राहण्यासाठी हा पाक होणं महत्त्वाचं आहे.
आपण एक अजून 5 मिनिटं ह्याला ठेवूया. हे पहा, आपला साखरेचा एकतारी पाक झालेला आहे. त्याच्यात मी आवळ्याच्या फोडी सोडून घेतल्या आहेत. ह्या पहा, आता ह्याच्यात अजून एक 5 मिनिटं आपण छान उकळवून घ्यायच्या आहेत आणि मग गॅस बंद करायचा आहे. या फोडींचा कलर बदलतो. हा आत्ता जो तुम्हाला पांढरा दिसतोय हा थोडासा तांबूस कलर होईल आणि मगच आपण गॅस बंद करायचा आहे. आता इथेच उभं राहायचं आहे आणि हे थोडंसं हलवत राहायचं आहे. आपल्याला एक 4-5 मिनटं झालेली आहेत. हे पहा, फोडींचा कलर आता थोडा थोडा बदलत आहे. एक अजून 5 मिनिटामध्ये हा कलर बदलून जाईल की मग आपला बनला मोरावळा. आता ह्याच्यात तुम्ही अख्खे आवळे पण घालू शकता, पण अख्खे आवळे काय होतं, आपण अख्खा आवळा खाऊ शकत नाही, म्हणून ह्या फोडी केल्या आहेत, कारण 2 फोडी खूप होतात खायला. या पाकामध्ये फोडींऐवजी जर अख्खा आवळा घालायचा असेल तर आवळ्याला टोचे मारायचे आणि आवळा घालायचा, पण आवळा शिजवूनच घ्यायचा आहे, कच्चा घालायचा नाही आहे. पण अख्खा आवळा काय होतं, आपण एवढा खाऊ शकत नाही, म्हणून आपण अशा फोडी करून घ्यायच्या आणि मग मोरावळा बनवायचा. आता हे औषध आहे, हे औषध आपण किती खाणार, चमच्याच्या प्रमाणातच खाणार, जास्ती हे खावलंच जात नाही. त्यामुळे हा बनवला पण आहे, थोडाच बनवला आहे, किलोच्या प्रमाणात बनवायचा नाही. पाव किलो आवळे आणून बनवलात तरी पण चालेल, पण अगदी 1 किलो आवळ्याचा मोरावळा तो मग खूप काळा पडतो. जसे दिवस जसे आपले निघून जातील तसं ते पाकामध्ये खूप काळं काळं दिसायला लागतं आणि मग आपल्याला रंग बघितल्यावर पण खायची इच्छा होत नाही. त्यामुळे हा थोडासाच करायचा. हा आता पुढचे आपल्याला आवळे मिळेपर्यंत हा मोरावळा आपल्याला नक्की पुरतो, कारण हे आपण आजारी असल्यावरच खातो, हे आपण रोज काही असं खात नाही. हे पहा, एकंदर 10 मिनिटं झालेले आहेत, आपला मोरावळा तयार झालेला आहे. ह्या बघा, फोडींचा कलर आहे हा असा दिसतो. आता आपण गॅस बंद करायचा आहे. याची खूण तुम्हाला सांगते. खूण म्हणजे काय आहे, हा जो फेस दिसतोय हा कमी प्रमाणात होतो आणि आवळ्यांच्या फोडीचा कलर बदलतो, ही त्याची खूण आहे. आणि आता हे जे गरम आहे त्या गरममध्ये जी हीट त्याच्यामध्ये आहे त्याच्यामध्ये हा उरलेला मोरावळा होऊन जातो. उरलेला म्हणजे हा तयारच झालेला आहे, पण अजून आपण जर ठेवला तर काय होईल, या फोडी पूर्णपणे काळ्या होतात आणि आपला जो रस आहे त्यालाही काळपट रंग येतो. म्हणून आत्ता आपण ह्या स्टेजला बंद करायचा आहे आणि मग आपण हा गार झाल्यावर बघूया, ह्याचा कलर पण सुंदर असतो आणि मोरावळा चवीला पण छान लागतो. हे पहा, आता जो त्याचा ताव आहे त्या तावामध्ये तो मस्तपैकी हा बघा तुम्हाला पाक दाखवत आहे. हा जो आत्ता तांबूस कलरचा आहे हा काळपट होऊन जाईल जर आपण अजून गॅसवर ठेवला तर, म्हणून आत्ता आपण गॅस बंद केला आहे. आता हा असाच ठेवायचा आहे आणि गार झाल्यावर काचेच्या बरणीत भरून ठेवायचा आहे. आपण जो मोरावळा बनवला तो पहा थंड झालेला आहे आणि तुम्हाला इथे कलर दाखवत आहे. हा पहा, हा जो रस आहे म्हणजे हा साखरेचा पाक आहे, या कलरवरच हा मोरावळा झाला पाहिजे. याच्यापेक्षा जर हा काळा रस दिसला तर मग आपल्याला मोरावळा खावत नाही, तो थोडासा पाक आहे तो कडवट लागतो, म्हणून ह्याच कलर झाला पाहिजे, एवढं ध्यान द्या. आता हा मोरावळा तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. पण अश्विनीची एक विनंती आहे, हा आवडला का नाही आवडला हे बघण्यासाठी तुम्हाला घरी तर करून पाहावा लागेल. एक 2-3 आवळ्याचा केला तरी चालेल. साधारण 3-4 आवळ्याचा जर करायचा असेल तर अर्ध वाटी साखर त्याला खूप होऊन जाईल. या फोडी आणि हा रस असा बनला आपला मोरावळा. फक्त जे ध्यानात काय ठेवाल तर हा कलर ध्यानात ठेवा, हा कलर असाच दिसला पाहिजे तर तो मोरावळा आपल्याला खावतो. पित्त आपलं नाहीसं होतं. पित्त झालं तर आपल्याला आवळा खायला एकदम चांगला आहे. तुम्ही आता कच्चा आवळा असा बाजारात येतो तो धुवून खाल्लात तरी पण छान, पण कच्चा आवळा तुरट खूप लागतो, खावत नाही. पण आपल्याला आवळे 12 महिने मिळत नाही, त्यासाठी हे औषध बनवून ठेवलेलं आहे.